श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मागील काही जन्माची पुण्याई आहे म्हणून तू आज माझ्या सेवेत आहेस, म्हणूनच तू माझे नाम घेत आहेस. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान, कारण तुझ्या जीवनातून ते सर्व काही त्रास आज मी दूर करण्यासाठी आलो आहे. जो काही संघर्ष आहे तो लवकरच समाप्तीकडे जाणारे मार्ग तुला दिसू लागतील. त्या मार्गावर चालण्यासाठी तू सज्ज आहेस? जर सज्ज असशील तर होय म्हण आणि ते मार्ग स्वीकार कर. प्रिय स्वामी भक्तांनो, हा स्वामींचा संदेश जर तुमच्यापर्यंत आला आहे तर स्वतःला भाग्यशाली माना. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या मंत्राने आजची सुरुवात करूया. स्वामी म्हणतात, जर तुम्ही आपल्या आयुष्यात काही पुण्यकर्म केले आहे तर नक्कीच तुम्ही ते सर्व काही इच्छित प्राप्त कराल. कारण पुण्याची गणना जेव्हा देव करतात तेव्हा ते सर्व काही पवित्र तुमच्या दिशेने येऊ लागते. ज्यासाठी तुम्ही प्रयत्न करता ते घडू लागते. तुमच्या कार्यांमध्ये तुम्हाला प्रगती दिसू लागते. तुमच्या आयुष्यात अवघडात अवघड गोष्ट देखील तुम्हाला सहज आणि सोप्या तऱ्हेने प्राप्त होते. अगदी सहजतेने ते प्राप्त होते. त्यात काही कठीण उरत नाही, कारण तुम्ही केलेले चांगले कर्म फळाला येण्याची वेळ ती शुद्ध आणि पवित्र असते. त्यामुळे तुम्ही ते प्राप्त करू लागता. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू आणि तुझ्या कुटुंबात तो आनंद येणार आहे. या चोवीस तासात तुम्ही ते आनंद प्राप्त कराल. तुम्ही माझ्या प्रेमाने परिपूर्ण आहात, माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण आहात. तुम्ही मला स्वामी आई म्हणून हाका मारल्या आहेत, म्हणूनच आज मी तुमच्यापुढे स्वामी आई म्हणून उपस्थित आहे. तुम्ही तुमची उपस्थिती दाखवण्यासाठी स्वामी आई मी तुझं प्रिय बाळ असे लिहा आणि माझे आशीर्वाद प्राप्त करा. देव म्हणतात, बाळा, या समाजात तुम्ही कित्येक लोक असे पाहता ज्यांना तुमच्या चांगल्या गोष्टी तर दिसत नाही, पण वाईट गोष्टी सर्वप्रथम दिसून येतात. तुम्ही केलेले चांगलं कार्य जरी लोकांना दिसत नसलं तरीही तुमचा पैसा, संपत्ती आणि खूप काही तुम्ही पुढे जात असाल तर त्याला मात्र दृष्ट लावण्यासाठी, खूप काही शत्रुत्व करण्यासाठी लोक पुढे येऊ लागतात. तुम्हाला त्या जागी खालीपणा दाखवू लागतात जे तुमच्याकडे नाही.
मग त्या समस्येचे कारण तुम्हाला माहीत आहे का? कारण लोक तुमच्या प्रत्येक गोष्टीपासून ईर्ष्या करतात, द्वेषाची भावना ठेवतात, तुमच्यासोबत शत्रुत्व करू इच्छितात, कारण त्यांना ते मिळवण्यापासून वंचित आहेत, कारण त्यांना देवाचे आशीर्वाद प्राप्त नाहीत. त्यांचे कर्म शुद्ध आणि पवित्र नाही, त्यांचे मन तुमच्या इतके पवित्र नाही, म्हणून त्यांना ते करणे जमत नाही. म्हणून ते इतरांना शोधण्याचा प्रयत्न करतात की कुणात काय चूक काढायची, कुणाला कसे खालीपणा दाखवायचे आणि कुणाजवळून काय हिरावून घेता येईल याची वाट पाहणे, असे ते शत्रू करत असतात. पण तुम्ही त्यापासून निरंतर दूर राहावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. ज्या क्षणाला काही लोक तुमच्यापर्यंत येतात आणि तुमच्याशी ईर्ष्याभाव ठेवू लागतात त्यावेळेस सावधान. त्यांच्या प्रत्येक गोष्टीचे तुम्ही मनावर घेणे सोडून द्या, कारण ते फक्त त्याच गोष्टी शोधतील ज्या तुमच्याकडे नाहीत. ते तुम्हाला त्या ठिकाणी खाली दाखवू इच्छितील जे तुमच्याकडे नाही. मग तुम्ही देवांकडे येताना त्या निसीम भक्तीने या, कारण देव तुम्हाला ते सर्व काही प्रदान करत आहेत आणि जे काही आज तुमच्याजवळ आशीर्वाद आहेत ते देखील देवाकडून आलेले आहेत. तुमच्या भाग्यात जे काही चमत्कारिक रूपात तुम्ही प्राप्त केले आहे, तुमच्या समस्या संपल्या आहेत, तुम्ही सुखद जीवन जगत असाल तर ही सर्व काही देवाची कृपा आहे आणि तुम्ही केलेल्या चांगल्या कर्माचे फळ आहे. ते इतर कुणालाही दाखवून काहीही घडणार नाही, पण जे कोणी पाहणार आणि जे कोणी त्याच्यासोबत ईर्ष्या करणार त्यांना मात्र ते प्राप्त होणार नाही, कारण ते तुमचे शत्रू तुमच्याजवळ असलेले सर्व काही आशीर्वाद पाहून, तुम्हाला उच्च कोटीचे जीवन पाहून खूप काही तरसत आहेत. पण ते तरीही देवाकडे वळू इच्छित नाहीत. देवाचे ध्यान चिंतन तुमच्यासारखे करू इच्छित नाही, म्हणूनच त्यांना त्याबद्दल ईर्ष्या आहे. तुम्ही काय काय करता हे पाहण्यासाठी त्यांना उत्सुकता आहे, पण तुम्ही ते त्याचे प्रदर्शन त्यांच्यासमोर मांडू नये, कारण ते फक्त तेच जाणू इच्छितात ज्यातून तुम्हाला खूप काही फायदा कसा झाला आहे. फक्त ते एवढेच जाणू इच्छितात. ते तुमची तळमळ पाहत नाहीत, ते तुमचे श्रम पाहत नाहीत. तुम्ही कुठला कठीण काळ पाहिला आहे ते देखील त्यांना कळत नाही. मग अशा लोकांना जवळ ठेवण्यात तरी काय अर्थ आहे? देव म्हणतात त्यापेक्षा देवाचे स्मरण करणे हे तुझ्या हितावह आहे. देवाचे स्मरण, नामस्मरण करणे तुला देवाच्या अधिक जवळ आणते.
देव म्हणतात, बाळा, त्या प्रत्येक व्यक्तीपासून दूर राहण्याचा प्रयत्न करा जे तुम्हाला चुकीचे ठरवतात, चुकीचा मार्ग दाखवू इच्छितात आणि तुम्हाला देवापासून दूर करण्याचा प्रयत्न करतात. त्या प्रत्येक व्यक्तीपासून तुम्ही दूर राहावे, कारण ते तुमचे शत्रूच माना, कारण ते तुम्हाला चांगल्या गोष्टी करण्यापासून थांबवतात आणि तुम्हाला त्या गोष्टींपासून वंचित ठेवू इच्छितात. स्वामी माऊली म्हणतात, देवाचे आशीर्वाद त्याच बाळांना, प्रिय बाळांना प्राप्त होतात जे देवावर नितांत श्रद्धा ठेवतात, भक्तीने देवाचे स्मरण करतात आणि देवावर संपूर्ण विश्वास करतात. तुमच्यासाठी ते द्वार उघडल्या जात आहे जिथून तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहेत, काही भेटवस्तू येत आहेत. देवाचे देवदूत तुमच्यासाठी काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत. तुम्ही पुढे चालावे आणि तुमच्या मार्गात तुम्हाला ते प्राप्त व्हावे. तुम्हाला तो आनंद दिला जाईल, कारण भेटवस्तू या तुमच्यासाठीच आहेत. देवाने निवडून तुमच्यासाठी त्या जागोजागी निश्चित केल्या आहेत, पण तुम्ही पुढे जाणे आवश्यक आहे. तुमच्या मार्गात तुम्हाला त्या मिळणार आहेत. तुमचा मार्ग कठीण नाही तर सोपा करण्यात आला आहे. तुम्ही फक्त विश्वासाने पुढे पाऊले टाकावी, देवावर विश्वास ठेवावा, कारण देव जे कार्य करतात त्यात तुम्हाला यश नक्कीच दिल्या जाते. देव म्हणतात, बाळा, प्रत्येक व्यक्ती येणारा तुमच्याकडे हा दोषी नाही, कारण प्रत्येक व्यक्तीला समान मानू नका. जो कोणी तुमच्याकडे येतो तो काही दुःखाने भरलेलाही असू शकतो, काही वेदनेने भरलेला असू शकतो. त्याला माझा मार्ग दाखवा, त्याचे दुःख कमी होईल, त्याच्या वेदना संपतील आणि तो देवाच्या मार्गात येईल. त्यामुळे तुम्हीही अधिक पुण्याचे भागीदार व्हाल. जेव्हा तुम्ही कुणाला देवाचा मार्ग दाखवता, देवाची सेवा करायला सांगता, देवाजवळ येण्यासाठी सांगता, तेव्हा काही लोक त्याचा स्वीकार करतात, पण काहींचे भाग्य फार कठीण असते म्हणून ते त्याचा स्वीकार करत नाहीत, कारण ते त्यांचे भोग भोगत आहेत. त्यांचे भोग संपल्यावर ते देखील माझ्याचकडे येणार आहेत. तेव्हा तुम्ही फक्त तो मार्ग दाखवणे शिका, बाकी काही नाही. देव म्हणतात, तुम्ही फक्त विश्वासाने पुढे चालत राहा, चांगले कर्म करत राहा, कारण त्याचे फळ तुम्हाला एक दिवस नक्की मिळेल. देव ते तुमच्यासाठी द्वार उघडत आहेत ज्यात तुम्हाला प्रवेश करताच सुख आनंदाची प्राप्ती होणार आहे. जर तुमच्या वेदना संपाव्या, दुःख संपावे, तर त्या मार्गावर पुढे चालत राहा, कारण सर्व काही आनंद तुम्हाला त्या मार्गावर मिळणार आहे. देवाचे कार्य तुमच्यासाठी सुरू आहे, ते अफाट आणि अनंत स्वरूपाचे आहे. तुम्हाला जरी काही आज दिसत नसले तरीही ते क्षणोक्षणाला घडत आहेत. तुमच्यावर देवाची निरंतर कृपा आहे याचे अनुभव तुम्ही लवकरच घेणार आहात. या चोवीस तासात तुम्ही एक आनंदाची बातमी आकर्षित करणार आहात, जी तुमच्याजवळ येताच तुम्ही खूप आनंदित होणार आहात. तुमचे सहकुटुंब देवाची प्रार्थना करत आहात ती स्वीकार केल्या जात आहे. तुमच्या वेदना दुःख हरण करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुमची ऊर्जा वाढू लागेल, ती सकारात्मक घडू लागेल आणि तुम्ही देवाचे ध्यान चिंतन करू लागाल. त्यामुळे तुमची ऊर्जा वाढू लागेल. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश ज्या क्षणाला तुम्हाला प्राप्त होईल त्या क्षणापासून तुम्ही तो आनंद प्राप्त कराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.